करत नाही, आपल्या जेवणाकडे पण लक्ष देत नाही. त्या दुसऱ्यांचं बघून, ग्रुपमध्ये बघून बघून आपण ते आपण पण करतो त्यांचं बघून. सोनाली ताईंचं बघून पण मी केलं. सोनाली ताईंचं पाच महिन्यामध्ये अठरा किलो वजन कमी झालं. त्यांनी तर खूप लवकरच केलं. तसं तसं माझं कमीच आहे. त्या त्या त्यांनी फोकस केलं, तसं करायला पाहिजे ऍक्च्युली.
ओके, म्हणजे दुसऱ्यांचं बघून प्रेरणा येते. हां, प्रियंकाताई बोला.
मी दोन महिन्यापासून बॅच जॉईन केली आहे. माझं नाव प्रियंका पाटील, मी मुंबईला राहते. मला खूप फरक वाटला.
आधी किती वजन होतं?
योगा क्लास के हा आधी आधी माझं होतं.
आधी वजन किती होतं? Eighty three.
हा, एटी थ्री होतं. नंतर मी माझ्या बहिणीचं बघून बघून दोन तीन किलो वेट लॉस केलं. परत तुमच्या ग्रुपला जॉईन झाले.
ओके.
परत माझं नऊ किलो वेट लॉस झालं.
टोटल किती आतापर्यंत वजन कमी केलं?
आतापर्यंत तसं धरायला गेलं तर तेरा किलो वेट लॉस झालंय माझं.
व्हेरी गुड, छान. बॅचमध्ये वेगळं काय वाटतं तुम्हाला?
बॅच मध्ये म्हणजे सगळं म्हणजे व्यवस्थित सगळं टायमावर होतं आणि आपली बॉडी पण आपल्याला म्हणजे सेफ मध्ये दिसते. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, त्याच्यावर पण म्हणजे आपलं मन थोडं विचलित होत होतं पहिला. आता सगळेजण सांगतात, आता बस कर, आता बस कर, आता बस झाला म्हणतात.
म्हणजे आपलं वजन वाढल्यावर सगळेजण म्हणजे बोलतात काहीतरी असं बोलताय ना? निंदा कर म्हणजे असं काहीतरी टोमणे मारतात.
आज सकाळी आज सकाळी ना मी खाली गेलेली ना, तेव्हा आमची शेजारची बाई येत होती. मला तिनं ओळखलंच नाही. म्हणायला लागली, खूप बारीक दिसता हो तुम्ही आता.
छान वाटतं ना असं ऐकून?
समजता नहीं क्या रे?
त्याने खूप मेहनत केली आहे स्वतःवर.
हो.
छान छान, मस्त.
हो, तोंड पण तोंड पण बारीक दिसत ना.
हां हां, चेहऱ्याचे फॅट्स कमी झाले फेस योगा करून. करता ना फेस योगा?
हो हो हो.
ओके, छान. अजून प्रियंकाताई, आता किती वजन कमी करायचं अजून?
अजून दहा किलो करायचं.
दहा किलो.
अजून दहा.
ठीक आहे.
साठ वर आणायचंय.
माझे माझं नऊ किलो नऊ किलो माझं राहिले.
ओके, होईल होईल होईल. अश्विनीताई दिसत नाही तुम्ही.
साठ वरती.
मी सातारमधून बोलते, अश्विनी कांबळे.
तुम्ही दिसत नाहीये पण.
माझा इथं जॉईन. हा,
कॅमेरा दिस दिसत नाहीये.
दिसते दिसते
तुम्ही दिसत नाही, आवाज येतोय.
दिसते.
हा, आता दिसतंय, बोला.
कांबळे. मी तुमचा ग्रुप जॉईन करायच्या आधी माझं सेव्हन्टी एट होतं वेट आणि आता दोन महिने झाले जॉईन करून, दोन महिन्यात आठ किलो कमी झालं.
दोन महिन्यामध्ये आठ किलो कमी केलं.
मला अजून अजून मला दहा किलो कमी करायचं पाच महिन्याच्या बॅच मध्ये साठ पर्यंत यायचंय, सिक्स्टी पर्यंत.
कसं वाटतं?
पण आता जरा सध्या जरा गॅप पडला, आठ दहा दिवस तब्येत बरी नव्हती. पण स्वतःबद्दल आता आत्मविश्वास वाटायला लागला, स्वतःवर प्रेम जास्त व्हायला लागलाय.
छान. आता स्वतःला आरशात बघावंसं वाटतं आपल्याला. पुन्हा वेट वाढल्यावर जरा आपल्याला तसं नाही वाटत.
तुमचा आवाज येईना. आवाज आवाज येत नाही तुमचा.
म्हणजे जसं वेट वाढल्यावर थोडंसं आपण वेगळे दिसतो, मग आपल्याला स्वतःला बघावंसं नाही वाटत, स्वतःला आरशात बघावंसं नाही वाटत. हो ना, तसं म्हणजे चेंज होतो. आता असं वाटतं अरे फोटो काढत राहावं साडी नेसली की, असं फिलिंग.
आता स्वतःचे फोटो सारखे बघत बसतोय.
ओके, छान. बॅचबद्दल कसं वाटतं? बॅचमध्ये आपण कसं काम करतोय?
काय होतं, बॅचमध्ये करत असताना कॉन्फिडन्स वाटतो, बाबा केलं पाहिजे. आता गॅप पडला ना माझा, थोडस रेंगाळल्यासारखं झालं. पण आज जॉईन केलं ना, आता असं वाटलं हा आता रोज दोन टाइम तरी करायचं, दोन टाइम नाही असेल एक वेळ तरी करायचं, म्हणजे असं प्रोत्साहन भेटल्यासारखं वाटतं.
ओके, छान. म्हणजे अ, एकमेकांचे मोटिवेशन येतं आपल्याला, अरे ह्या करतात तर मी पण केलं पाहिजे, माझं पण एवढंच राहिलंय, मला आता केलं पाहिजे, ते एक स्फूर्ती येते. छान. पायलताई, तुम्ही काय ठरवलं सगळ्यांचं विच ऐकून? तुम्ही काय करणार? पायलताई नवीन आहेत बॅचमध्ये, त्यांनी पण आता चालू आहे त्यांचं व्यवस्थित. आता अजून काय काय करणार सांगा.
रेग्युलर डाएट फॉलो करणार.
हां
आपली बत्तीस वेळा चावून खायची प्रोसेस रेग्युलर सुरू करणार. अजून चालू केली आहे, त्याची प्रॅक्टिस करणार आणि व्यवस्थित करणार आणि एक्सरसाइज पूर्ण करणार व्यवस्थित.
हां.
एक्सरसाइज केल्यावरती फ्रेश पण खूप छान वाटतं आपल्याला, त्याच्यामुळे रेग्युलर करणार.
भुकेचं क्रेविंग पण कमी होतं, बघितलं असेल ना?
हो.
भूक कमी लागायला लागते एक्सरसाइज चांगल्या पद्धतीने केलं तर. चालेल.
डाएट प्रॉपर केलं तर भूक पण लागत नाही नंतर, व्यवस्थित टाइम टू टाइम केल्यावर.
हां, सकाळ कधी कधी वाटतं अरे हे डाएट आहे मग आपल्याला होईल की नाही, पण जर व्यवस्थित सकाळपासून ते ते त्या त्या वेळेत फॉलो केलं की रिझल्ट मिळतो. म्हणजे भुकेचं क्रेविंग नाही होत.
रिझल्ट. हां.
तर फॉलो करा. डाईट जे असतं ते तुमच्या वात, पित्त, कफ शिवाय वजन कमी करण्यासाठी किती कॅलरीज तुम्ही घेतल्या पाहिजेत त्याच्यानुसार बनलेलं असतं. ठीक आहे.
हो.
आणि दर पंधरा दिवसांनी वेट अपडेट द्यायचं ग्रुपमध्ये किंवा पर्सनल.
हां. हां.
चालेल. ऑल the best सर्वांना, झालं पाहिजे सगळ्यांचं.
हो.
तर
हां.
आता काय होतं, मला आठ दहा दिवसात असं क्रेविंग होते, सारखी इच्छा होती.